भ्रष्टाचार मंत्र्यांचं करायचं काय?
अख्ख्या महाराष्ट्रात घातलेला आहे हा बोगस मंत्र्यांनी जो धुमाकूळ घातलेला आहे, त्या निषेधार्थ जन आक्रोश मोर्चा निघत आहे. त्याचबरोबर
उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशानुसार आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचारी आणि वादग्रस्त मंत्र्यांच्या विरोधात जनाक्रोश आंदोलन करण्यात येत आहे. आज
उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानंतर जिल्ह्यात व अख्ख्या महाराष्ट्रात घातलेला आहे हा बोगस मंत्र्यांनी जो धुमाकूळ घातलेला आहे, त्या निषेधार्थ आज आदरणीय उद्धवजी साहेब यांच्या आदेशाने अख्ख्या महाराष्ट्रात जन आक्रोश मोर्चा निघत आहे. त्याचबरोबर त्याच पद्धतीने जिल्ह्यातील सर्व जिल्हा प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली आज सातारमध्ये जन आक्रोश मोर्चा निघालेला आहे. त्याचं प्रत्युत्तर मग त्या पद्धतीचं आम्ही एक चित्रपत्र काढलेलं आहे. ज्या पद्धतीनं मंत्र्यांची वागणूक आहे, त्या सर्व निषेधात आज सर्व शिवसैनिक आक्रमक झाले आहेत आणि जिल्ह्याच्या ठिकाणी हे निवेदन द्यायला आलो आहे.
काय केलं पाहिजे आम्हाला मंत्रीपद मिळवण्यासाठी? आम्हाला ह्याच्यापेक्षा मोठं मंत्रीपद पाहिजे देवा. पैसा पाहिजे, पैसा पैसा पाहिजे.
पालकमंत्रीपद मिळू दे. गोगावलेला मंत्रीपद मिळू दे.
करायचं काय? भ्रष्टाचार मंत्र्यांचं करायचं काय?